नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्याचा अर्थसंकल्प काल अजित पवार यांनी जाहीर केला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे आणि भाजपचं सरकार आलेलं आहे. म्हणजे 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात जे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं, परंतु ते आश्वासन खोटं ठरलंय. एकदम फोल खोटारडेपणाचा कळस, नमुना, सगळं काही जे काय असन खोटारडेपणाचं ते यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी, जसं ते वारंवार सिद्ध करीत असतात. तर त्यांनी विधानसभेमध्ये 2 दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की मी काही उद्धव ठाकरे नाही आहे, असं बोलता बोलता ते विधानसभेत म्हटले होते. खरंच देवेंद्र फडणवीस तुम्ही काही उद्धव ठाकरे नाही आहे. उद्धव ठाकरे व्हायला हिंमत लागते, दानशूरपणा लागतो आणि बहुजन शेतकऱ्यांच्याबद्दल कळवळा लागतो. फक्त हिंदू म्हणून बहुजनांना लुबाडायचं, त्यांचे मतं घ्यायचे, एवढं काम उद्धव ठाकरे यांनी केलं नाही. तुम्ही खरंच देवेंद्र फडणवीस आहात आणि तुमच्याबद्दल जे काही नावं तुम्हाला इतिहासातले ह्या महाराष्ट्रातल्या लोकांनी ठेवलेले ते खरोखर तुम्ही सिद्ध करून दाखवलेले आहे. तुम्ही काही उद्धव ठाकरे नाही. उद्धव ठाकरे तुम्ही नाही, कारण उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी केली, परंतु तुम्ही आश्वासन देऊन सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. तुम्ही एकच करू शकतात फक्त, काय, याचा पक्ष फोड, त्याचं चिन्ह चोर, याची पार्टी तोड, याला ईडीची नोटीस पाठव, त्याला जेलमध्ये टाक आणि आपल्या पक्षामध्ये सगळ्या गुंड, बलात्कारी, भ्रष्टाचारी, खुनी लोकांना सामील करून घे. आज भाजपची अवस्था अशी झाली की 50%पेक्षा जास्त आमदार आणि खासदार हे इतर पक्षातले आणि हे सगळे आमदार खासदार असे आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचार, खून, बलात्कार, दरोडेखोर अशा भयंकर गुन्हे असलेले लोक यांच्याबरोबर आहेत. म्हणून खरंच तुम्ही फक्त एक नागपूरचे ब्राह्मण नेते म्हणून शोभतात. तुम्ही उद्धव ठाकरेसारखं लोकनेता होऊ शकत नाही. लोकांना 2 दिवसापासून म्हणजे कालपासून ही जाणीव झालेली की उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री असते तर खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असती, जी उद्धव ठाकरे यांनी 2019मध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली होती. परंतु तुम्ही खरंच उद्धव ठाकरे नाहीये. उद्धव ठाकरे व्हायला तेवढी उंची लागती, तेवढी लायकी लागती, तेवढा समज लागती आणि तेवढा शहाणपणा सुद्धा लागतो. तुम्ही फक्त एकच गोष्ट करण्यात माहिर आहे, फोडाफोडी करणे, तोडातोडी करणे आणि लोकांचं जे काही असेल चांगलं ते उद्ध्वस्त करून त्याच्यावर आपलं वांग भाजणे, दुसऱ्याच्या कोपीवर आपलं वांग भाजणे, एवढंच तुम्ही करू शकता. हे तुम्ही पुन्हा सिद्ध करून दिलेलं आहे. आणि शरद पवार यांनी 2009मध्ये पूर्ण भारतात शेतकऱ्यांची एकमेव म्हणजे 1947पासून जी एकमेव संपूर्ण भारतात जी कर्जमाफी झाली ती ती शरद पवार यांनी केली होती. तशी तर तुमची भाजपची आणि तुमच्या नरेंद्र मोदी यांची ती ऐपत पण नाही आहे आणि तुमची मानसिकता पण नाही, तेवढं तर तुम्ही करू शकत नाही. परंतु तुम्ही किमान एवढं उद्धव ठाकरे इतकं सुद्धा करू शकत नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करू शकता. कालपासून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केलेली. शिव्या खाणे हेच अजित पवारचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं शेतकऱ्यांच्या शिव्या खाणे एवढा एकच आता पर्याय राहिलेला आहे. येणाऱ्या काळात शेतकरी तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही याचे चिन्ह आता राज्यात दिसायला लागलेले. तुम्हाला साधी राज्यातली गुन्हेगारी रोखता आलेली नाही आहे. अहो, बोक्या भोसले सारखा आरोपी TV9च्या रिपोर्टरला म्हणजे गाडीत बसून सांगतो की मी फरार झालेलो आहे आणि मी माझं म्हणजे जामिनाचं कागदपत्र येऊपर्यंत मी फरार राहणार आहे. म्हणजे अक्षरशः तो राज्याच्या गृहमंत्रालयावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे, अप्रत्यक्षपणे तो मुतलेला आहे असं समजा. म्हणजे तुम्हाला गृहमंत्रालय सुद्धा चालवता येत नाहीये. खरंच तुम्ही उद्धव ठाकरे नाही. उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखवली होती. धन्यवाद मित्रांनो, चॅनल लाईक करा आणि तुमच्या कमेंट असतील तर.